नमस्कार, आपण एक रेसिपी बनवू. हे बघा, गव्हाचं पीठ मी एवढं भरून घेतलेलं आहे. हे एवढं भरून घेतलं आणि त्याच्यात आपण हे एवढं बेसन टाकू. हे बघा, एवढं बेसन घेतलेलं आहे. आपल्याला मेथी पराठे बनवायचे आहेत. हे बघा, लसूण, हे आपल्या जिरं घेतलेलं आहे आणि हे अजवेन म्हणजे आपला ओवा, तो आपण क्रश करून टाकूया याच्यात. हे बघा, थोडासा ओवा टाकूया, हिंग टाकूया, याच्यात अद्रक घेऊया थोडा. हे बघा, हे मिरची, हे अद्रक, हे लसूण आणि हा जिरा आपण ओवा टाकलेला हातावर क्रश करून आणि आपण हे वाटून घेऊया सगळं. हे बघा, वाटून घेतलेलं आहे मी आणि याच्यामध्ये आपण ही मेथी टाकूया. हे बघा, आणि आपण हे मळून घेऊया पीठ. हे बघा, थोडंसं पण हिंग टाकलं नाही, हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि हे पाणी घेतलं आहे ना, जे सगळं वाटून घेतलं मी, ते आपण याच्यात मळून घेऊया. हे बघा, आपल्याला मेथी पराठे बनवायचे आहेत. हे बघा, आपण मळून घेतलं, याचा गोळा करूया. हे बघा, तेलाचा हात घेऊन आपण हे कणिक असे भिजवून ठेवले आळू पराठे. चला नंतर बघूया. हे बघा, आपले पीठ भिजलेले आहे. आपण याचे पराठे करू. हे बघा, असं मेथीचे आपण पराठे करू. मेथी हे पराठे आपण करून घेऊ. आपण थोडी हळद टाकू, हळद टाकायची विसरली मी. आणि थोडासा धनी पावडर टाकली, थोडा हा मसाला टाकूया किंचित, आणि याला एकत्र करून घेऊया. म्हणजे कलर असा व्हाईट दिसतो म्हणून नंतर पण टाकू शकतो, आपल्याला काय कमी पडेल तर मळून घेऊया. हे बघा, आपण गोळा घेतला, याला असं लाटून घेऊया. आपण थोडंसं तेल लावून असं दुमडून घेऊया, मग फुलतो असं, म्हणजे फुलून जातो तव्यावर, फ्राय पॅनवर. तर आपण असं लाटून घेऊया. असे सगळे आपल्याला पराठे लाटायचे आहेत. हे बघा, असे लाटून घेऊया. हे बघा, तिसरा पराठा आपला होतो. हे बघा, याला थोडं पण तेल लावून घेऊया आणि हा तिसरा पण पराठा करूया. हा बघा, असे आपल्याला सगळे पराठे करून घ्यायचे आहेत. चला, हे बघा पराठे, ही चटणी, हे बीट आणि हे गाजर. तर हे बघा आपले मेथी पराठा तयार आहे. कशी वाटली रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.